मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत मनोर व पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या भटके व मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटी रेबीज लसीकरण मोहिमेचा शुभारंभ आज गुरुवार 11 डिसेंबरला सकाळी 10 वाजता उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच माननीय DHO पशुसंवर्धन विभाग यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रम मनोर येथील वेलगाव रोड, छत्रपती संभाजीनगर, राजमणी यादव यांचे गाळे येथे पार पडला. ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक नागरिक, स्वयंसेवक आणि पशुवैद्यकीय पथक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गत काही महिन्यांपासून मनोर परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत होती. यामुळे विशेषतः कुत्र्यांच्या चावण्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शाळकरी मुले, सकाळी व सायंकाळी फिरायला जाणारे नागरिक आणि वृद्ध व्यक्ती यांना याचा अधिक फटका बसत असल्याचे ग्रामस्थांनी व्यक्त केले. ही वाढती समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायत व पशुसंवर्धन विभागाने एकत्र येत मोकाट कुत्र्यांचे लसीकरण करून रेबीज पासून संरक्षण मिळावे आणि निर्बीजीकरणाद्वारे कुत्र्यांची अनियंत्रित वाढ थांबवावी या उद्देशाने ही मोहीम हाती घेतली आहे. उद्घाटनावेळी अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले की परिसरातील मोकाट कुत्र्यांची माहिती तत्काळ संबंधित पथकाला द्यावी व मोहिमेला सक्रिय करावे. या मोहिमेमुळे मनोर गावातील कुत्र्यांच्या त्रासाला मोठी घट होण्याची अपेक्षा ग्रामपंचायतीने व्यक्त केली आहे. मोकाट कुत्र्यांची वाढती समस्या, गावकऱ्यांमध्ये निर्माण झालेली भीती. गत काही महिन्यांपासून मनोर परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. रस्त्यांवर टोळक्याने फिरणारे कुत्रे, नागरिकांचा पाठलाग करणे, शाळकरी मुलांवर हल्ल्याचे प्रयत्न, सायकल व दुचाकी स्वारांना चावण्याचे वाढते प्रकार या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. कुत्र्यांच्या चावण्याच्या तक्रारी वाढल्याने रेबीज सारख्या धोकादायक आजाराचा धोका निर्माण झाला होता. ग्रामपंचायतीचे तातडीचे पाऊल, लसीकरण, निर्बीजीकरण मोहीम. समस्या नियंत्रणात आणण्यासाठी ग्रामपंचायत मनोर आणि पशुसंवर्धन विभागाने संयुक्तपणे पुढाकार घेत मोकाट कुत्र्यांच्या रेबीजी विरुद्ध लसीकरण व निर्बीजीकरणाची व्यापक मोहीम हाती घेतली. या मोहिमेद्वारे कुत्र्यांचे आरोग्य तपासणी, रेबीज विरोधी लस, निर्बीजीकरण ही सर्व कामे सुयोग्य पद्धतीने करण्यात येत आहेत. तज्ज्ञांच्या मते निर्बीजीकरण हा कुत्र्यांची संख्या नियंत्रणात ठेवण्याचा सर्वात प्रभावी मानवी आणि वैज्ञानिक मार्ग आहे. गावकऱ्यांकडून ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे कौतुक. या उपक्रमामुळे मनोर गावातील नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीने योग्य वेळी योग्य निर्णय घेतला. कुत्र्यांच्या त्रासाला आता नक्कीच घट होईल. अधिकाऱ्यांनी केलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. अनेकांनी ग्रामपंचायत व पशुसंवर्धन विभागाचे मनापासून कौतुक केले. नागरिकांचे सहकार्य आवश्यक. ग्रामपंचायतीने नागरिकांना विनंती केली आहे की मोकाट कुत्र्यांची माहिती पथकाला द्यावी, कुत्र्यांना इजा पोहोचू नये, कचरा उघड्यावर टाकू नये, निर्बीजीकरण मोहिमेला सहकार्य करावे. ग्रामपंचायतीने आशा व्यक्त केली आहे की या मोहिमेमुळे मनोर परिसर अधिक सुरक्षित, स्वच्छ व कुत्र्यांच्या त्रासमुक्त होईल. सर, ह्या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. कुत्र्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. भटके कुत्रे लहान मुलांना चावण्यापासून वयोवृद्धांना पण चावत आहेत. मग कशा प्रकारे सुरू आहे त्याबद्दल काय बोलणार आहेत?
जिल्हा परिषद पालघरमार्फत हे जे भटके कुत्रे आहेत त्यांचं श्वान निर्बीजीकरण आणि लसीकरणाची मोहीम आपण गेल्या 3 वर्षापासून राबवत आहोत. जिल्हा परिषदच्या सेसमधून आपण 2023-24, 24-25 या 2 वर्षात राबवली. यावर्षी आपण भरीव स्वरूपामध्ये जवळपास जिल्हा परिषदच्या सेसमधून त्याला 1 कोटी रुपयाची तरतूद केली आणि पालघर जिल्ह्यातील जे समुद्रकिनारे आहेत त्यालगतची जी गावं आहेत ती ऑलरेडी आपण गेल्या 2 वर्षात कव्हर केली. यावर्षी आपण बोईसर, मनोर आणि सफाळे ह्या 3 पालघर तालुक्यातील जी मोठी गाव लोकसंख्या असणारी गावं आहेत ती कव्हर करतो आहेत. आपण यावर्षी जवळपास 3 संस्था, शासन मान्यता असणाऱ्या 3 संस्थांना हे काम दिलेलं आहे. त्या संस्थांमार्फत आपण ह्या मनोरमध्ये असेल तर मनोरमधल्या पंचक्रोशीतल्या जे काही 10-15 गाव आहेत त्यातले सगळे जे भटके कुत्रे आहेत ते संस्थेमार्फत त्यांचं गोळा केले जातील. त्यांना 3 ते 4 दिवस इथं आपण ठेवतो, त्यांना अन्नपाणी देतो, त्यांचं निर्बीजीकरण ऑपरेशन करतो आणि लसीकरण करून त्यांना आपण जिथून आणलेत त्याच गावामध्ये किंवा त्या स्पॉटला आपण सोडतो. आणि हे करत असताना टेक्निकल त्यांची जी काही व्हेटरनरीची टीम आहे ती आहे, आपण बघताय ती व्हॅन इथं उपलब्ध आहेत. ग्रामपंचायत मनोरच्या माध्यमातून त्यांनी ऑपरेशन करण्यासाठी हा निवारा शेड आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. आणि ही मोहीम आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून राबवत आहोत.
सर, बघायला गेलं तर ही टीम पूर्ण, मग त्यांना अगोदर प्रशिक्षण दिलेलं आहे का, कशा प्रकारे?
ह्या ज्या टीम आहेत ह्या ज्या संस्था आहेत ते शासनमान्य आहेत आणि त्याच्यात पारंगत आहेत. आणि आमच्या डॉक्टर साहेबांनी ह्या एरियामध्ये किंवा हे निर्बीजीकरण करत असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यातल्या चांगल्या संस्था आयडेंटिफाय केल्यात आणि त्यांनाच आपण हे काम दिलेलं आहे.
आणि सर, बघायला गेलं तर आता कुत्र्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही बोलतात निधी मुबलक आहे, मग सगळ्यांचं कशा प्रकारे करणार सगळ्या कुत्र्यांचं?
आज टप्प्याटप्प्यानं आपण करत आहोत. पहिल्यांदा आपण समुद्रकाठची जी गावं आहेत त्याचं केलं, म्हणजे केलं मग तिथल्या कुत्र्यांची संख्या जी आहे ती आता नियंत्रणात आलेली आहे बऱ्यापैकी.
त्या गावांना केलेलं आहे, तुम्हाला कशा प्रकारे यश आलेलं आहे?
तिथला फीडबॅक आपल्याला आहे. ग्रामपंचायतचे सरपंच किंवा ग्रामस्थ यांनी आम्हाला सांगितले की साधारणपणे ते कंट्रोलमध्ये आलेले आहे म्हणून. दुसरी गोष्ट, आता यावर्षी आपण म्हणजे पहिल्या वर्षी आपण फक्त 25 लाख तरतूद केली होती, गेल्या वर्षी 50 लाख केली आणि यावर्षी आपण एकदम 1 कोटी रुपये केली. त्यामुळं यावर्षी बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे बऱ्यापैकी आपण पालघर तालुका कव्हर करतोय. नंतर पुढच्या वर्षी अजून अशीच तरतूद वाढवून आपण इतर तालुकेसुद्धा कव्हर करणार आहोत.
एक प्रकारे ह्याला यश आलेलं आहे म्हणावं लागेल का उपक्रमाला?
हा, जिथं जिथं ज्या ज्या गावामध्ये आपण हे राबवलं आहे तिथं श्वानांच्या संख्येवर नियंत्रण आलेलं आहे आणि रेबीजचं लसीकरण केलेलं असल्यामुळं आपला जे काय मनुष्य प्राण्याला ते चावतात त्याचा पण धोका ऑलमोस्ट संपलेला आहे.
सर, हा उपक्रम आहे खरोखरच म्हणजे चांगल्या प्रकारे आहे, कारण कुत्र्यांच्या ज्या संख्येमध्ये वाढ होत आहे त्या प्रकारे, तर काय बोलणार त्याबद्दल?
म्हणजे साधारणपणे आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नागरी भागामध्ये हा उपक्रम पूर्वीपासून चालू होता. नागरी भागामध्ये महानगरपालिका, नगरपालिका यांच्यामध्ये हा उपक्रम चालू होता. परंतु पालघर जिल्हा परिषद ही पहिली जिल्हा परिषद आहे की ती आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा, कारण आता हे आपण बीचचे गाव आहेत, समुद्रकिनारीचे गाव आहेत, त्यांना खायला भरपूर मिळते, तर त्याच्यामुळे तर बरं काही दुसरीकडून सुद्धा कुत्रे आणून सोडत आहेत अशी माहिती आहे. तर इथं कुत्र्यांची संख्या फार वाढल्यामुळे आणि पर्यटन आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या पर्यटकांना त्रास होऊ नये म्हणून आमचे जिल्ह्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी तो निर्णय घेतला की आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा करायचं आणि इथल्या पालघर जिल्ह्याच्या पर्यटनाला आपण चालना द्यायची. म्हणून जसं दांडी गाव आहे, पूर्वी आपण ऐकलं असाल, दांडी गावामध्ये एका दिवशी 26-26 लोकांना कुत्रे चावले. आरनाळा गावामध्ये, हे पण बीचवरचं गाव आहे, एका दिवशी 27 लोकांना कुत्रे चावले. असं ज्या गावामध्ये जास्त प्रादुर्भाव होता ते गावं आणि किनारपट्टीचे गावं पहिल्यांदा घ्यायला आमच्या आदरणीय वरिष्ठांनी सांगितलं आणि ते गावं आम्ही कव्हर केलेले आहेत. आता गेल्या 2 वर्षापासून दांडी गावाला आम्ही जाऊन भेट दिली सर, तर तिथे आता चावण्याचं प्रमाण कमी झालं आहे, कारण एकदा त्याचं निर्बीजीकरण झालं की त्याचं ॲग्रेसिव्हनेस कमी होते, कारण त्याचं हार्मोनल बॅलन्स होते आणि त्याच्यामग अटॅकिंग भूमिका कमी होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये यश आलेले आहे मॅडम.
सर, बघायला गेलं तर आता मनोर ग्रामपंचायत आहे, मग आजूबाजूच्या ग्रामपंचायती आहेत त्यांना कसं माहिती पडणार आहे, मग ती योजना कशी असणार आहे?
ती सर्व ग्रामपंचायतला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांच्या सहीनिशी आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि सभेमध्ये सुद्धा आपली मासिक सभा होते, गट विकास अधिकाऱ्यांची, ग्रामसेवकांची मासिक सभा होते, त्या सभेमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. मग ज्या ज्या ग्रामपंचायतीची मागणी आहे आणि आपल्याला तिथं म्हणजे थोडं जसं मनोरच्या फार 25-30 किलोमीटरपर्यंत जाता येणार नाही, पण एक 10-20 किलोमीटरपर्यंत आपण 15 किलोमीटरचे गावं आपण कव्हर करू शकतो, कारण आपले फंड्स हे आहे आणि एवढ्या लांबून ट्रान्सपोर्ट आहे, तर हे आपण ज्याची मागणी आहे त्या गावामध्येच आपण करणार आहोत.
मनोरच्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत होती. गेल्या 15 ते 20 वर्षापासून हे चालूच होतं आणि आता कुठेतरी कुत्र्यांना आळा बसेल असं म्हणावं लागणार आहे, कारण हा खरोखरच यशस्वी उपक्रम मनोरमध्ये सुरू झालेला आहे. तुमच्या डोक्यामध्ये कशी कल्पना आली आणि काय बोलणार त्याबद्दल?
आता हे आमच्याकडे तर लोकांच्या तक्रारी येतच होत्या आणि कुत्र्यांचं वाढतं प्रमाण जसं आणि आपल्या मनोर गावामध्ये हायवे लगत कुत्रे बाहेरचे पण कुत्रे आणून सोडायचे, लोक रात्री आणून सोडतात असं आमच्या पण कानावर आलेलं. पण आपल्याला आम्ही त्याच्यावर पण वॉच ठेवलेलं, पण आपल्याला अजूनपर्यंत काय असं म्हणजे प्रत्यक्षात दिसण्यात नाही आलं. पण एक गट्टे कुत्रे दिसायचे 20-25 हायवेच्या इकडे, म्हणजे आपल्या हात नदीच्या इकडे दिसायचे. तर नवीन नवीन कुत्रे तर 15 दिवसांनी 20 दिवसांनी दिसायचे आणि बाहेरचे कुत्रे सोडून लोक जायची. मग त्याच अनुषंगाने आम्ही असं हे एक मासिक मिटिंगमध्ये पण सगळ्यांनी ठरवलं की आपण कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून आपलं कुत्र्यांचं प्रमाण कमी झालं पाहिजे, यासाठी आम्ही पाठपुरावा केला. आणि हा गेल्या 1-2 महिन्यापासून पाठपुरावा आमचा चालू होता आणि आज आम्ही यशस्वी झालो त्याच्यासाठी.
कधीपासून पाठपुरावा सुरू होता? काय बोलणार, आता माझ्या मागेच कुत्रे आहेत आणि ह्याच्यासाठी तुम्ही किती गाळे हे केलेले आहेत आणि जी जाळी मारलेली आहे त्या संदर्भात कसं आहे?
आपण हे गाळे आहेत हे भाड्याने घेतले आहेत, आपण 4 गाळे भाड्याने घेतलेले आहेत. आणि ही जी जाळी मारली आहे ही आपण त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार, जसं डॉक्टरांशी बोललो का त्यांना कशा पद्धतीने ते बाहेर नाही आले पाहिजेत, तर त्यांनी आम्हाला जसं सांगितलं का आम्हाला असं असं करून द्या गाळ्यामध्ये, त्या पद्धतीने आपण त्यांना पाण्याची सोय, अजून ही जाळी वगैरे मारून दिली आहे, ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे करून दिलेलं आहे.
आतापर्यंत हे कधीपासून कुत्रे पकडायला सुरुवात झालेली आहे?
हे कालपासून झाली आहे सुरुवात आणि आत्तापर्यंत 40 कुत्रे पकडले आहेत. आज त्यांची ओपनिंग केली, आजपासून त्यांचं ऑपरेट चालू होईल.
म्हणजे कुत्र्यांना पकडण्यासाठी कोण आहे, म्हणजे कशा प्रकारे,
आता एक संस्था आहे ती जिल्हा परिषद यांनीच ती नंदुरबारचे आहेत ते, त्यांना बोलवलेलं आहे, त्यांच्यामार्फत हे कुत्रे पकडण्याचे काम चालू आहे.
किती दिवस कुत्र्यांना ठेवलं जाईल ह्या ठिकाणी?
हे मिनिमम 3 दिवस ऑपरेट झाल्यानंतर 3 दिवस ठेवण्यात येईल,
आणि मग आता समज ठीक आहे, हे सार्वजनिक कुत्रे बघायला गेले, मग ज्यांच्या घरी कुत्रे आहेत प्रायव्हेट त्यांचं कसं असणार आहे?
त्यांचं पण करून दिलं जाईल.
त्यांना पण केलं जाणार आहे.
हो हो,
मग तुम्ही एक आव्हान काय करणार आहेत का कुत्र्यांचं प्रमाण कमी होण्यासाठी त्याबद्दल?
आपण हेच आव्हान करणार. आता कुत्र्यांचं प्रमाण कमी होण्याबाबत जे आता घरगुती लोक म्हणजे ज्यांनी पाळलेले आहेत कुत्रे, तर त्यांना जरी हे करायचं असेल निर्बीजीकरण तर त्यांनीसुद्धा इथे आणलं तरी हरकत नाही. आणि आपण याच्यामध्ये त्यांचं लसीकरण पण देतो का जेणेकरून नंतर भविष्यात कोणाला कुत्रा चावला, हा पण जो पकडून सोडलेला कुत्रा कोणाला चावला तर त्याला रेबीज वगैरे नाही व्हावं म्हणून त्याचं लसीकरण पण आपण त्यांना करणार आहे.
किती महिने तरी चालणार आहे एकंदरीत?
हे मिनिमम 3 महिन्यापर्यंत चालणार आहे.
कालपासून तुम्ही मनोरमध्ये कुत्रे पकडायला सुरुवात केलेली आहे, कशा प्रकारे तुम्ही कुत्रे पकडतात? कारण कुत्रे पकडत असताना चावत असतील, मग त्या प्रकारे तुमचं स्वतःचं संरक्षण कसं करतात तुम्ही?
आमच्याकडे नेट आहे. नेटने आम्ही पकडतो त्यांना.
मग जेव्हा आता कुत्र्यांना एकाला झालेलं आहे लसीकरण वगैरे आणि तुम्ही त्यांना 3 किंवा 4 दिवसांनी सोडतात, मग तुम्हाला तेव्हा कसं समजतं का हा कुत्र्याला लसीकरण केलेलं आहे?
हं, हं. आम्ही त्यांचा उजव्या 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 साईडचा कान कट करत असतो आणि ते मग आम्ही बघतो. म्हणजे उजव्या साईडचा कान कट केलेला असतो तर आम्हाला कळतं की याचं लसीकरण झालेलं आहे.
मग तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे का कशा प्रकारे कुत्र्यांना पकडायचं असं?
हो.
तुम्ही कुठून आलेले
आम्ही नंदुरबारवरून आलो.
आणि इथे किती दिवस चालणार आहे?
इथं आता 4 महिने, 3 ते 4 महिने.
आतापर्यंत किती कुत्र्यांना पकडले?
आता कालपासून आम्ही आजपर्यंत 40 कुत्रे पकडलेले आहेत.
आता परत सुरुवात करणार आहे.
हो, हो.
जिल्हा परिषद पालघर पशुसंवर्धन विभाग आणि ग्रामपंचायत मनोर यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोकाट कुत्र्यांचा जो मनोर ग्रामपंचायत हद्दीतील निर्बीजीकरण आणि त्यांचं लसीकरण करण्याचा आजचा जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमासाठी आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्रजी शिंदे साहेब हे उपस्थित झाले. तसेच आमचे कुटुंब प्रमुख दुसरे आदरणीय डेप्युटी CEO Ashok Patil साहेब हेही उपस्थित झालेत. आमचे हसनाळकर सर, खरं म्हणजे त्यांना मी धन्यवाद देईन का एक महिन्यापासून आम्ही दोघांशी म्हणजे आमच्या संपर्क ग्रामपंचायती संपर्कात राहून आजचा हा योग घडवून आणला. नाझीम खतीबालाही धन्यवाद देईन का त्यांनीही कार्यक्रमासाठी बराचसा पाठपुरावा केला. मी आजच्या ह्या कार्यक्रमात सर्व सन्माननीयांचं स्वागत करतोय आणि सरपंच साहेबांना विनंती करतोय आमचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे साहेबांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. ठीक आमचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील साहेब यांनी इथे उपस्थिती दर्शवली. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंचांना विनंती करतोय साहेबांनाही सन्मानित करायचं आहे. पालघर जिल्ह्याचे DHO पशुसंवर्धन विभागाचे हसनाळकर सर ह्यांचंही आम्ही सरपंचांना विनंती करतोय का त्यांचंही स्वागत करायचं आहे.
डॉक्टर मुख्य सरपंच.
पालघर पंचायत समितीचे आमचे आदरणीय भोये सर गटविकास अधिकारी ह्यांची आज हजर झाल्यावर पहिल्यांदाच मनोरला ह्या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेत. मी आमच्या माजी उपसरपंच आहेत आणि सन्मान्य सदस्य चंपानेकर मॅडम यांना विनंती करतो साहेबांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.